तर नमस्कार मंडळी लक्ष्मीच्या पावरणी या मालिकेच्या उद्याच्या एक ऑगस्ट येणाऱ्या भागात काय घडणार आहे का ते जाणून घेण्या अगोदर आज काय झालं मी थोडक्यात तुम्हाला सांगतो आजच्या भागामध्ये राहुलने पूजेला किडनॅप केलं होतं रोहिणी कलाला मारायचा प्रयत्न करते आणि कौसरनी कला आणि अद्वैत एकमेकांना गिफ्ट द्यायला सांगितलेलं आहे तिकडे अनामिका मात्र सोहमी जे काजाचं पोर्ट्रेट काढलं असते ते घेऊन रूमच्या बाहेर आली असते आणि उद्याच्या भागात आपण बघतो की तेच पोर्ट्रेट ती सगळ्यांसमोर जाळून सोहमचं मानसिक खच्चीकरण करत आहे आणि तिकडे मात्र कला स्वतःच्या हाताने आदिवसाठी छानसं गिफ्ट तयार करत असते आणि तिला गिफ्ट तयार करताना बघून बाहेरून रोहिणी दाराची कडी लावते कारण तिला माहीत आहे की दाराची कडी लावली आणि रूममध्ये कला लॉक झाली की तिला घुसपटायला होतं आणि घुसपटलं म्हणजे तिचा श्वास कोंडून ती आपोआपच तिच्या मार्गातून बाहेर पडेल किंवा मरून जाईल बघूया होतं काय होतं उद्याचा पूर्ण भागाचा रिव्ह्यू बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल ऐकून जरूर प्रेस करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा तुम्हाला काय मालिकेबद्दल काय वाटतं कमेंट जरूर करा भेटूया पुढच्या भागामध्ये तोपर्यंत काळजी घ्या